हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? तुम्ही सगळे ठीक असाल अशी मी अपेक्षा करतो. निशा फॅमिली ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि तुम्ही मला खूप खूप सपोर्ट करणार अशी मी अपेक्षा करतो. बघा आज आम्ही कुठे चाललो. माझा मुलगा एकांश गॉगल घ्यायची खूपच जिद्द करत होता, त्याच्यामुळे आम्ही पहिले गॉगल घ्यायसाठी शॉपमध्ये गेलो. खूप गॉगल बघितले आणि शेवटी त्याला हा गॉगल पसंत आला. हे बघा. रस्त्यात स्वराला तहान लागली आणि आम्ही पाणी पिऊन तसेच लगेच निघालो. समोर गेल्यानंतर मला खूप सुंदर असं निसर्गरम्य वातावरण दिसलं आणि मी तिथेच गाडी थांबवून तिथे व्हिडिओ शूट केला आणि इतकं सुंदर असं ते वातावरण होतं की तिथे बघतच राहूशा वाटत होतं मला. आणि एकांशला सुद्धा ते वातावरण खूप आवडलं आणि तो म्हणू लागला की आपल्या शेतात सुद्धा मम्मी असंच वातावरण असते. खूप छान असं वातावरण आहे हे. आणि हा नवीन बनलेला हायवे आहे जिथे आम्ही लग्नाला चाललो. अशा या निसर्गरम्य वातावरणामध्ये हा शेतकरी बैलाने डवरण करत आहे. आणि शेवटी आम्ही या हॉलमध्ये पोहोचलो. हे या हॉलचं बाहेरचं दृश्य आहे आणि ही आहे आमची फॅमिली. बघा. आणि बघा फ्रेंड्स, हा हॉल किती मोठा आणि स्वच्छ आहे आणि समोर काही पाहुणे मंडळी बसलेली आहे. आणि बघा फ्रेंड्स, नवरदेव सुद्धा आलेला आहे.
ए, आलिया गावात अजब वरात. ए.
आणि शेवटी नवरदेवाचं हॉलमध्ये आगमन झालेलं आहे. आणि नवरीचं सुद्धा आगमन झालेलं आहे.
गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची लाली ग पोरी नवरी आली. सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली. सगळी मैत्रिणी.
विवाह सोहळा संपन्न झाला आहे आणि आता गर्दी खूप जमलेली आहे. बघा फ्रेंड्स, इथे सुद्धा किती गर्दी जमलेली आहे. माझ्या बाजूला माझी मामी बसून आहे आणि त्यांच्या बाजूला ताई बसून आहे. आमच्यामध्ये गप्पा गोष्टी चालू असताना तिथे लगेचच मामा आले आणि मामीला चल म्हणून आग्रह करायला लागले. आणि ज्या लग्नाला आम्ही आलो हेच ते नवीन जोडपं. फायनली लग्न सोहळा पार पडला आणि आमच्या आम्ही आमच्या गावाला जायला निघालो. आणि हा व्लॉग मी इथेच एंड करत आहे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.